बघा, प्रभाग क्रमांक 182 मधून ठाकरे सेनेचे मिलिंद वैद्य जे आता सातव्यांदा विजयी झालेले आहेत. ठाकरे सेनेसाठी आनंदाची बातमी आहे, मिलिंद वैद्य विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 182 मधून त्यांनी विजय मिळवलाय.
प्रवासामध्ये आणखीन एक विजयाचं खरं तर हे प्रतीक बघायला मिळत आहे. काय सांगाल, काय भावना आहेत?
नाही, भावना तर अत्यंत आनंद झालेला आहे, कारण महानगरपालिकेची निवडणूक मिलिंद वैद्यांना ही काही नवीन नव्हती. हे सहाव्यांदा मी इथे विजय प्राप्त झालेला आहे. पण जे मताधिक्य 1992 साली मिळालं होतं त्याच्या जवळजवळ 10 ते 15% मताधिक्य मला आता मिळालं आहे. म्हणजे माझी जी यशाची कमान आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्यांचा लोकांचा जनभावना माझ्या पाठीशी आहेत. माझा कोळी बांधव माझ्या पाठीशी आहे, माझा पोलीस बांधव माझ्या पाठीशी आहे, मुस्लिम बांधव माझ्या पाठीशी आहे. सगळ्या समाजातनं मला चांगल्या पद्धतीची मतं दिलेली आहेत, कारण माझा जो प्रभाग आहे तो बहुभाषी आहेत, पारसी आहेत, ख्रिश्चन आहेत. सगळ्यांनी मला आपलं मानलं आणि मला विजयी केल्याबद्दल सगळ्या समाजातील त्या सगळ्या मतदारांचे किंवा ज्यांनी माझ्याकडे माझ्या मतं दिली आहेत मी त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो.
या एकूणच निवडणुकीमध्ये मराठी मतं विरुद्ध विकास.